रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी माझी गवळण आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गजऱ्यावर गजरा, गजऱ्यावर गजरा, या गवळणीच्या नजरा, या गवळणीच्या नजरा, या कानाला बघून मी करते मानाचा मुजरा, या कृष्णाला बघून मी करते मानाचा मुजरा, या कानाला बघून मी करते मानाचा मुजरा. गजऱ्यावर गजरा, गजरावर गजरा, या गवळणीच्या नजरा, या गवळणीच्या नजरा, या कानाला बघून मी करते मानाचा मुजरा, या कृष्णाला बघून मी करते मानाचा मुजरा, या कानाला बघून मी करते मानाचा मुजरा. गोकुळाला बाई मी जाते, दही दूध कानाला देते. गोकुळाला बाई मी जाते, दही दूध कानाला देते, दही दूध कानाला देते, त्या कानाचं दर्शन घेते. दही दूध कानाला देते, त्या कानाचं दर्शन घेते. गजऱ्यावर गजरा, या गवळणीच्या नजरा, या गवळणीच्या नजरा, या कानाला बघून मी करते मानाचा मुजरा, या कृष्णाला बघून मी करते मानाचा मुजरा, या कानाला बघून मी करते मानाचा मुजरा. गोकुळाला बाई मी जाते, लोण्याचा गोळा मी देते. गोकुळाला बाई मी जाते, लोण्याचा गोळा मी देते, लोण्याचा गोळा मी देते, त्या कानाचं दर्शन घेते. गोकुळाला बाई मी जाते, त्या कानाचं दर्शन घेते. गजऱ्यावर गजरा, गजऱ्यावर गजरा, त्या गवळणीच्या नजरा, या गवळणीच्या नजरा, या कानाला बघून मी करते मानाचा मुजरा, या कृष्णाला बघून मी करते मानाचा मुजरा, या कानाला बघून मी करते मानाचा मुजरा.
एका जनार्दनी मी, एका जनार्दनी मी, मी गवळण भोळी, मी गवळण भोळी, गवळण भोळी लागते कानाच्या हरी. गवळण भोळी लागते कानाच्या हरी. गजऱ्यावर गजरा, गजऱ्यावर गजरा, या गवळणीच्या नजरा, या गवळणीच्या नजरा, या कानाला बघून मी करते मानाचा मुजरा. या कृष्णाला बघून मी करते मानाचा मुजरा. या कान्हाला बघून मी करते मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.